नमस्कार, कथा कॉर्नरच्या आजच्या पुढच्या या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तू भ्रमत आहासी वाया या श्री व पु काळे लिखित कादंबरीचा पुढचा भाग आज आपण ऐकणार आहोत. ओंकारनाथांची प्रत्येक गोष्ट अमर आहे. त्याला चैतन्याचा स्पर्श नाही. या अवाढव्य सात मजली इमारतीचे ते मालक आहेत. इमारतीचे मालक म्हणणंही तसं खरं तर चुकलंच. ओंकारनाथ मालकच आहे. इथं काम करणाऱ्या जित्या जागत्या ऑफिसर्सचेही मालक आणि बाकीचे गुलाम. गुलाम आणि मालक ह्यांच्यात कधीही प्रेम नसतं. मालक गुलामाच्या चेहऱ्याकडे कधी बघत नाही. त्याचे धडधाकट अवयव आणि मुकाटपणे हुकूम झेलणारा मेंदू या गोष्टी महत्वाच्या. यंत्राला चेहरा असतो का? चेहरा म्हणजे भावना, डोळे म्हणजे शब्दातीत भाव, स्पर्शाच्या मोहाच्या राजधानीकडे नेणारी वाट. नजर चुकवली की पुढचा बराचसा प्रवास थांबवता येतो. स्पर्शाचा मुक्कामाचा अखेरचा टप्पा टाळता येतो. कधीही नाकारायचं असलं की नजरेला नजरच द्यायची नाही. मग इतिहास नाकारता येतो, भूतकाळ टाळता येतो, आणाभाकांची फारकत घेता येते. आपल्याला सगळं विसरलं पाहिजे हे जेव्हा पंकजनं सांगितलं तेव्हा आपण म्हणजे तू हा त्याचा अर्थ होता. तो सगळं विसरलाच होता. दोघांनाही विसरायला लावण्याची पाळी नियतीनं आणली असती तर आपल्याप्रमाणे तोही कासावीस झाला असता, मिठी मारून रडला असता. एकमेकांचे अश्रू पुसता पुसता दोघांनाही सुखद थकवा आला असता. पण पंकज कोरडा होता आणि कोरड्या माणसाला कोणत्याही परिस्थितीचं तत्वज्ञान बनवता येतं. प्रवाहाला साथ देणारी व्यक्ती फक्त सागराशी एकरूप झाल्यावर तृप्त होते. पण समर्पणाचं धाडस नसलं म्हणजे मग जातपात, समाज, आर्थिक परिस्थिती, तारतम्य, विवेक असे अनेक किनारे सापडतात. हे विसावं शतक आहे. समाज पुढे चालला आहे. जे माझ्या चार भावांना साधलं नाही ना ते मी करून दाखवणार आहे हे म्हणताना ज्याला पुरुषार्थ वाटत होता त्याच पंकजच्या मार्गात चार भावांसकट विसावं शतकही आडवं आलं. कॉन्टेसा कार प्रेझेंट देणाऱ्या त्याच्याच जातीतल्या एका धनवानाला तो विकला गेला आणि परजातीतल्या मुलीशी लग्न करून दाखवण्याचा विक्रम काश्मीरच्या हनीमूनमध्ये बर्फासारखा थिजून गेला. माझ्याशी लग्न करशील का हे पंकजनं नजरेत डोकावून विचारलं आणि माझं लग्न ठरलं आहे हे त्याने नजर चुकवून सांगितलं. मनसोक्त रडायचं असं ठरवून ती आली आणि आता तिला रडता येईना. अपमान, अहंकार दुःखापेक्षा ताठ असतो. आपले मौल्यवान अश्रू नालायक माणसासाठी गाळायचे नाहीत. आपण कशा मूर्खासारख्या फसलो या विचारानंही रडायचे कारण नाही. पंकजच्या सहवासातला प्रत्येक क्षण सुखद होता. त्या प्रत्येक क्षणी फसण्याचा प्रश्नच नव्हता. जे होतं ते स्वागत होतं, उत्सव होता. तरीही रडावंसं का वाटतंय ह्याचं उत्तर मिळायच्या आतच सायरा कितीतरी वेळ रडत होती हे तिलाही समजलं नाही.
ती रडत होती. रडताना का रडत आहोत याचा अर्थही शोधत होती. पुन्हा पुन्हा डोळे भरून येत होते. मध्येच मंडलिकांच्या कोणत्या तरी विषयावरच्या गप्पा आठवत होत्या. कोणातरी विद्यार्थ्याशी याच प्रेमभंगाच्या विषयावर बोलताना ते जे म्हणाले होते त्यातला शब्दनशब्द आत्ता तिला आठवत होता. मंडलिक त्या विद्यार्थ्याला म्हणाले, बोल. उज्ज्वलानं मला फसवलं. मी तुमचा निरोप घ्यायला आलोय, गोडसे म्हणाला. म्हणजे? ज्यांनी ज्यांनी मला काही ना काही दिलं त्या सगळ्यांना भेटलो. आता पुन्हा भेट व्हायची नाही. What do you mean by that? Sir, me suicide करणार आहे. मंडलिक शांतपणे म्हणाले, मी तुला हे दिलं नव्हतं. त्यानं नुसतं पाहिलं. जीवनापासून पळणारा मुलगा हा माझा विद्यार्थी होऊच शकत नाही बरं का. गोडसे पाय धरायला वाटला. हे बघ, शरण आल्यानं फरक पडत नाही. रिअलायझेशन केवळ पाय पकडून होत नसतं. आणि एक सांगतो, क्षमा मागणारा माणूस जास्त धोकादायक. क्षमा मागणं, चूक कबूल करणं हा बहाणा असतो. पुन्हा पहिल्याच मार्गावर जाण्याचा परवाना असतो. कारण वाकावं लागलं ह्याचा खोलवर राग असतो. कुणाचा तरी अपमान केला, असभ्य उद्गार काढले, आपल्या प्रतिमेला तडा गेला, तो सांधण्यासाठी माणूस क्षमा मागतो. आपण मूळचे तसे नाही होत हे ठसवण्याचा तो दुबळा प्रयत्न असतो. क्षमा मागण्यानं पुन्हा पहिल्यासारखंच वागण्याची मोकळीक मिळते. त्यापेक्षा विचार करावा. सर, मी उद्ध्वस्त झालोय उज्ज्वलापायी. मग वेगळं मरण हवंय कशाला? कोण उज्ज्वला? ती उद्ध्वस्त कशी करील? तिची हिंमतच काय? तिनं तुला मारलं नाही, तुझा अहंकार तुला मारतोय. मरण येणारच आहे रे. पहिला श्वास घेतलास ना तेव्हाच मृत्यूला आमंत्रण दिलंस. जीवनाची हीच गंमत आहे. आपण प्रत्येक क्षणी मरतो आणि म्हणतो जगतोय. परमेश्वराला तेच सांगायला जातोय. हे बघ, आपल्या आयुष्यात काय मिळायला हवं हे जेव्हा तुम्ही परमेश्वराला सांगायला जाता ना, तेव्हा तुम्ही स्वतःला त्याच्यापेक्षा मोठा समजता. त्याला मार्गदर्शनाची गरज आहे असं तुम्हाला वाटतं. तुमचा छळ करण्यासाठी त्यानं तुम्हाला जन्म दिलेला नाही. आणि तसं बघाल तर आपलं आयुष्य जेमतेम साठ सत्तर वर्षाचं की रे. पृथ्वीचं आयुष्य किती असेल आणि तिचं आत्ताचं वय काय? मला वाटतं या पृथ्वीनं नुकताच तारुण्यात प्रवेश केला असावा. बघ, म्हणूनच ती अशी हिरवीगार आहे, वृक्ष वाढत आहेत, फुलं फुलतायत, कोकिळ गात आहेत, लाखो करोडो अब्जावधी जीव जन्माला येत आहेत, अचानक निरोपही येत आहेत. एवढ्या प्रचंड व्यापात आपण एक, कधी सुख कधी दुःख दोन्हीचं स्वागत करीन आणि तरीसुद्धा गात राहीन असं म्हण की रे. तू स्वतःला शंभर टक्के समजतोस, त्याच्या दृष्टीनं तू वाळूचा कणही नाहीस. पण उज्ज्वला, तिला गुरु मान. तिनं तुला जाग आणली. जित्या जागत्या चालत्या बोलत्या माणसांवर प्रेम करणं हा आगीशी खेळ आहे. जिथे फसवणूक होणार नाही, दिशाभूल नाही, वंचना नाही, उलट केवळ दिलासा आहे, शांती आहे, शाश्वत सुरक्षितता आहे, असं वरचं प्रेम असतं. ते सुकत नाही, आटत विटत नाही, प्रतिक्षणी वाढत जातं. तुम्ही जेवढं द्याल तेवढं परत करतं. अशा प्रेमाची वाट शोधायची असते प्रेमभंगातून. हा, या आगीशी जरूर प्रत्येकानं खेळावं, पण त्याच्यातून एक मशाल पेटवून घ्यावी नव्या आणि वरच्या पायरीवरच्या प्रेमासाठी. आणि बघ, मरण्याच्या गोष्टी विसर. जाओ भागो, उद्या पेढी घेऊन ये गुरुदक्षिणा म्हणून. आत्ता हे आठवल्यावर स्वतःचं क्षुद्रपण जाणवून सायराला रडायला आलं. परिचयाची बेल वाजली आणि सायरा भानावर आली. शिपाई अजून आलाच नव्हता, पण अपेक्षा नसताना ओंकारनाथच लवकर आले होते. आता चेहरा एखाद्या शोकेसप्रमाणे लखलखीत करायलाही सवड नव्हती. पण ओंकारनाथ गुलामांच्या चेहऱ्याकडे बघतच नाहीत. सायरा तशीच उठली. धन्यवाद. कादंबरीचा ह्या पुढचा भाग आपण ऐकूया पुढच्या एपिसोडमध्ये.